रुपाली, आज काय पाण्या पावसाचं काही काम नाही, मग मी येऊ का नेवाशाला जाऊन बाजारला?
हम्म. हा या जाऊन.
हा, तुला काय आणायचं आहे का?
हम्म. नाही मला काय नका, भाजीपाला आणा, संपलाय घरात.
भाजीपाला काही, लते कपडे, तुला काही ब्लाऊज, काही साडी वगैरे काही?
हो. नको नको, काय नको मला.
काहीच नको का?
नको.
परत म्हणशील तुम्हालाच आणले, मला नाही आणले.
नाही.
हा, त्या सूनबाईचं काय?
तिला विचारा काय पाहिजे काय नाही ते.
तू विचार का मी विचारू तिला?
आता तुम्ही विचारायला काय झालंय?
ऐका ना आत्या, मी थोडं माझ्या मैत्रिणीकडे चालले, जाऊन येते हा लवकर.
हा. अगं रोज रोज काय मैत्रिणीकडं? हा, घरात स्वयंपाक करायचा पडलाय आणि तू निघाली मैत्रिणीकडं.
ते करते ना मी आल्यावर.
कधी करणार आल्यावर?
आल्यावर करते मी, लवकर येते, लगेच येते जाऊन.
आणि एवढे आवरून मैत्रिणीकडं?
ते आम्हाला फोटो काढायचे आहेत.
काय बाई तुमचं ऐकावं ते नवालच. हा, फोटो काढायचे.
मी येते, जाऊन येते, लवकर येते. हा, बाय बाय बाय.
बाई ऐकानच गेली बाई ही पोरगी तर. एवढं नटून थटून मैत्रिणीकडे जात असतात का?
तू आता सध्या नेमकं तू काय करीत राहते घरात नेमकी?
माझं काय?
नाही नाही, एवढी सूनबाई नटून कटून जाती, तुला सांगता येत नाही का, शिकवता येत नाही काही?
अहो माझं ऐकलं तर पाहिजे ना तिनी.
नाही
हा मग एक तर पोरगा आपलं हित नाही बाहेरगावी.
बरं, नाही बरं झाली तू सासू झाली गाडची.
हम्म.
तुला की 2-3 पोरं लागत होते, मग तो 2-3 सुना वागावल्या असत्या.
खरं आपण बघायला पाहिजे एवढी नटून थटून कुठं जाती ते.
मग आता मी बघू काय?
मग कोण बघायचं? मी जाऊ तिच्या माग माग?
तू राय खोड कोंबडी आणि घरामध्ये.
काय बाई माणूस आहे.
हा, ती येईल गारका मारून आणि तू आहे घरामध्ये. हा, आणि मला सांगायचे पाहायला सासरा जाईल का सूनबाई कुठे गेली पाहायला?
अहो आता आपला पोरगा इथं नाही म्हटल्यावर आपलंच काम आहे की नाही तिच्यावर लक्ष ठेवायचं. हा
अरे पण अरे गे रुपाली, बाय माणसाचं काम राहत, हे नाही कळत का तुला? हा
अहो मी तिच्या माग माग जाऊ का? मग घरातली कामं कोणी करायची?
ग, तिचं कुठं काय असतं मग काय करायचं?
तेच मी म्हणते की त्याचा शोध तुम्ही लावा.
हा,
एवढी नटून ठटून जाती ती रोज. अरे एक दिवस ठीक आहे मैत्रिणीकडे, रोज रोज काय मैत्रिणीकडे आहे तिचं?
झालं काय कमी जास्त आपलं पोर काय बोलेल आपल्याला?
बाई एवढं माझं लग्न झालं पण कधी एवढी नटून ठटून मैत्रिणीकडे गेले नाही मी.
हं? हा पाय बरं, तू कशी वागली बा आता खाली?
मग मग तेच मी सांगते की जरा तिच्यावर लक्ष ठेवा, तिच्या मागं जाऊन बघा ती कुठं जाती काय नाही ते.
हा,
मी जायचं का?
आता काय एक कर, आता डोक्याला ताण नको ते मावाल्या. बरं स्वयंपाक केलाय का?
आ ती येऊन करणार आहे, कधी यायची काय माहिती, मलाच करावं लागते.
बरं चल लवकर दे मला जेवायला, चल तू कर स्वयंपाक आणि डोक्याला जेवायला दे.
तिकडं ह्याला.
कधी येते काय माहित भाऊ. मला म्हटले आत्ता आले 5-10 मिनिटात आणि अजून पत्ता नाही. रोजच असं उशीर करते.
अरे अरे आले मी.
आली?
हा हा.
अगं हळूच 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 पडशील.
अरे किती चिखल आहे हा.
असं वाटतं तुझ्याकडे बघतच राव. किती भारी दिसू राहिली तू. आ, किती भारी हसती.
हा ना.
डबल हस एकदा.
काय तू पण.
अगं तू आहे ना म्हणजे दिवसेंदिवस आहे ना भारी दिसत राहू राहिली.
हा ना, तुझं इतकं प्रेम आहे ना माझ्यावर, त्यामुळे तुला मी इतकी भारी दिसते माहिती आहे का?
हम्म. तुला पण आवडतो ना मी?
खूप आवडतं तुम्हाला.
खरंच.
हा
मी काय म्हणतो, घरी काय सांगितलं तू?
हा. अरे काय नाही, मी सांगितलं की मैत्रिणीकडे चालले म्हणून.
म्हणजे त्यांना डाऊट नाही आला ना आपल्यावर?
अरे डाऊट नाही आला, पण नाही सासू सासरे माझे दरवाज्यातच बसलेले असतात माहिती का, नुसतं माझ्यावर डोळा लावून, कुठं चालली, कधी येते, कधी जाते, केवढं नटापटा करते.
हे बघ, जपून येत जा बरं का, म्हणजे प्रॉब्लेम नको. हा.
हा अरे मी लय जपून येते माहितीये का, काय सांगणार.
तुला खरं सांगू, मला लग्न करायची इच्छाच नाही आता.
सांग.
असं वाटतं आयुष्यभर तुझ्यासोबत राहावं. आणि तू जर म्हणत असली ना लग्न करशील माझ्यासोबत, तर मी तयार आहे लग्न करायला.
हा हा, नक्की
करते का लग्न?
करल की, करल मी लवकर.
कधी? खरंच?
हा अरे खरंच करल.
हे बघ, माझी शपथ घे.
हा तुझी शपथ, मी लग्न करन तुझ्याशी.
जमतंय.
हा
आता काय करू, ऐक ना, इथं बघितलं कोणी तर प्रॉब्लेम होईल.
हा हा हा.
आपण काय करू, पिक्चर बघायला जाऊ आज.
कधी?
आज लगेच लगेच.
आज? आत्ता?
हा.
अरे नको नको नको, आत्ता नको, मी पिक्चरला नाही येऊ शकत, घरी खोटं सांगून आले मी.
अगं काय होतं, चल ना.
अरे नको ना, ऐकत जा जरा, मी खरंच घरी खोटं सांगितलं, म्हटले आत्ता लगेच जाऊन येते म्हणून.
आता किती दिवस झाले बरं आपण कुठं फिरायला गेलो नाही, काही नाही.
माहितीये ते मला, पण नाही ना रे शक्य माझ्याकडून,
मग नाही का येत?
नाही येऊ शकत.
मग जाऊ दे, नको पिक्चर, पण इथंच आपण आहे ना गप्पा मारत राहू, म्हणजे मला लय भारी वाटतं मग.
मान्य आहे मला, पण आता इतक्या वेळ नाही थांबू शकत मी.
का?
अरे माझे सासू सासरे मागे येतच असतील माझ्या, घरी लय काम पडले. ऐक मी तुला एक सांगते, मी ना पटापटा सगळं काम करते आणि परत संध्याकाळी तुला भेटायला येते.
नक्की बघा.
नक्की येते. हा हा नक्की.
हा ठीक आहे, लवकर जा आणि काम आवरून ये, लवकर ये.
हा हा लगेच येते मी, लगेच येते.
हा, मी फोन करेल तुला.
हा हा फोन कर मला, मी लगेच येते.
हा, बाय.
हा चल, बाय बाय बाय.
किती भारी आहे ना, किती प्रेम करते माझ्यावर. डबल येणार आहे भेटायला. <laughs> चला.
हॅलो. अरे बाबा सारखं सारखं फोन नको ना करू, मी बोलला ना मी येते म्हणून. अरे माझ्या सासू सासऱ्यांचं नुसतं माझ्या फोनकडं आणि माझ्याकडं लक्ष असते, मी काय करते काय नाही करत नुसतं त्यांचं लक्ष आहे माहिती आहे का तुला. सारखं नको मला फोन करू. अरे होत्याचं नव्हतं होईन सगळं, माहिती आहे का तुला. हा येते मी, फक्त अर्धा तासात येते, तू जरा वाट पहा माझी, येते मी. घरातून निघल्या निघल्या ना तुला पहिला फोन करते, चालेल का? फक्त तू मला सारखं सारखं नको तेवढा फोन लाव बाबा. हा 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 मी येते, थोडंच काम राहिलं, एक अर्ध्या तासात मी लगेच येते. हा चालेल, ठेवू का? हा फोन नको करू हा. बापरे, चला चला.
काय काय करू राहिली?
भाजीला फोडणी द्यायची. तुम्ही बाजारला जाणार आहे ना? चला मी पण येते तुमच्या बरोबर.
काय बाजारात जायला मूडच नाही राहिला मामाला.
का हो? काय आलं
रेत करून टाकलं मग आता काय करते.
का?
काय जाते बाजारला, काय आणते बाजारातून घरामध्ये सांग बरं. हां
झालं काय पण?
तर काय झालं ते आता तुला सांगितलं, तुला चांगलं म्हणलं होतं तरी लक्ष ठेव ग, लक्ष ठेव, पण तू काची ऐकते मावाला?
कशावर लक्ष ठेव, कशावर लक्ष ठेव?
हां आता आपली सून बाई,
हा, आणि त्याचं काय आलं?
अगं मी आता येत होतो रानातून आणि ते भीतीच्या आडशाला आपल्या घराच्या पाठीमागं फोन बोलत होती.
हा, फोनवर
हां मी ऐकलं स्वतः माझ्या कानानं आणि माझ्या डोळ्यानं पाहिलं.
कोणाशी बोलत होते?
आता कोणता आहे आता आपल्याला काय माहिती
अगो भया, तरी मी म्हणत होते तुम्हाला हिचं नक्कीच काहीतरी बाहेर असणार.
काय? तू कोण, तू तो डरा डर झोपच आहे आणि मला सांगायचं हिचं काहीतरी आहे, मग तू का आलाय सासू घरात?
बरे, आपण नकोच बाजारात जायला, आपण काय करू, इथंच बसू, आहे की नाही?
हा नाही इकडे आता बामटो बसू आपण. हा ती मस्त जात जाईल मैत्रिणी का नाव करून.
आणि
हा हा हा
अहो तसं नाही, आपण इथं बसू आणि ती गेली की तिच्या मागं गपचूप जाऊ आणि बघू ती कोणाला भेटते ते.
म्हणजे तिचा पाठला करायचा ना, तो फोन करणार आहे कोण आहे माहिती आहे का, तो आपल्याला शोधायचा आता.
हा, मग मी तेच सांगते तुम्हाला की आपण इथं बसून राहू आणि ती गेली की तिच्या मागं जाऊ.
हा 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 हा
चला चला.
चल. रुपाली, जनावराला चारा पाणी केला का?
हम्म
हां केला ना?
हम्म केला हो.
नाही ते उपाशी राहते बघ का.
नाही हो, दिलं मी त्यांना.
काय आत्या मामा काय चाललंय?
काय नाही, बाजाराला जायचं ना, मग काय काय आणायचंय तो विचार करतोय.
हा का?
हम्म. <laughs>
तुला काय आणायचं
नाही मी आणते, मला आणायचंय ते.
म्हणजे?
बरं बरं.
हा.
अगं बाजारावरून तुला काय खायला आणायचं का वस्तू काही एखादी नवीन?
नाही नाही, काय दिसलं तर तुम्हीच आणा, मला तरी आता काही नकोय.
कलिंगड आणू का कलिंगड?
हा हा आणा आणा.
हां बरं कलिंगड आणेल तुला.
बरं ऐका ना, मी काय म्हणते,
हां
हम्म.
ते मला ब्लाऊजवालीचा फोन आलता.
हा,
तिला मी ब्लाऊज शिवायला दिलता ना, तर शिवून झालाय, तर मग मी घ्यायला जाते हा ते इकडं.
बरं बरं, जा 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 जा.
हा लगेच येते मी. हा हो ना, चालते.
आम्ही पण चाललोय बाजाराला. हा हा हा.
तुम्ही यायच्या आधी मी येते. हा चालेल, मी
हो चालेल चालेल.
आम्ही कुलूप लावून जातो, चावी तिकडे राहील हा दरवाजाच्या वरती.
काम केलंय. हो चालेल.
हा
हा.
हो.
हे बघ रुपाली, आता या सोनबाईनं काय केलं माहिती का आपल्याला?
हम्म.
दोन किती आपण आपल्याला सांगायचे चाटा मारीती, इतक्यात म्हणते मैत्रिणी चालले, इतक्यात म्हणते याच्याकडे चालले. हां आता तूच सांग, आता मी स्वतः मा कानानं मा डोळ्याने पाहिलं, फोनवर बोलती, तर आताही सुद्धा काय म्हणली, मी ब्लाऊज आणायला चालले टेलरिंग.
हो, आता आपण तिच्या मागं जाऊ आणि बघू कोणाला भेटते ती.
हां आता हिचा आहे ना, हिचा आपण डायरेक्ट पाठलाग करू.
हा चला
हां आता म्हणजे कसं आहे, दूध का दूध आणि पाणी का पाणी. हां चाल बरं चाल.
चला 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 चला, जाईल ती लांब.
कधी येते काय माहित. असं वाटतंय कधी येईल आणि कधी मी तिला भेटल.
बस.
हा.
किती उशीर लावला बरं?
अरे काय सांगू, हे आत्या आणि मामांशी बोलत होते, ते गेले बाजारात आणि मग आले मी इकडं पटकन.
बाजाराला गेले?
हो.
म्हणजे कधी येणार आहेत?
आता काही एक तास येत नाही ते लवकर.
म्हणजे एक तास आपण दोघच नाही तर.
आपण दोघच.
मग आज जायचं का?
कशाला आत जायचं, नको इथंच बस बाबा. तू आत गेल्यावर शांत नाही बसणार, बस शांत.
हा, ते खरं आहे म्हणा. <laughs> आता एवढी भारी माझ्या समोर म्हटल्यावर मी कसं शांत बसेल बरं? हा?
हम्म. तू पण काही कमी नाही माझ्यापेक्षा.
तू काय कमी आहे का?
तू पण. <laughs>
<laughs> आपण सारखीच आहेत दोघं.
हम्म.
हम्म?
ते तर आहेच.
पण आहे ना, मला असा कंटाळा आलाय असं भेटायचं चोरून चोरून. असं वाटतं कुठंतरी ना फिरायला जावं, नाहीतर तू म्हटली होती ना लग्न करू म्हणून, मग लग्न कधी करायचं आपण?
हा. करू. अरे मला पण लय कंटाळा आला हे असं रोजचं चोरून चोरून भेटणं, माहिती का किती खोटं बोलून येते मी.
तुझं पण प्रेम आहे ना माझ्यावर?
खूप प्रेम आहे माझं तुझ्यावर, माहिती का, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत.
मला पण आहे ना झोप येत नाही माहिती आहे का रात्री.
हम्म.
तू स्वप्नात पण आलती रात्री.
हा.
म्हणजे असं स्वप्न पडलं, म्हणजे आपलं लग्न झालंय आणि आपण हनीमूनला गेलतो आणि ते तिकडं.
हा.
खरंच शपथ.
हा. हा.
आणि ते ना स्वप्न पहाट पडलं होतं. म्हणजे मला असं वाटतंय आपलं स्वप्न खरं होणार आहे लवकरच.
पहिलं आपण लग्न करूयात, चालतंय का नाही?
हम्म. मग एक काम करू ना, पळून जाऊन लग्न करू ना.
हा.
तू येते का पळून माझ्यासोबत?
नको. तुझ्यासोबत का?
हा.
येते ना, चालेल. मग लग्न करणार ना तू माझ्यासोबत?
मग कधी जायचं पळून सांग बरं मला.
तू म्हणशील तेव्हा.
खरंच?
हम्म.
मग आज संध्याकाळी जायचं का?
जाऊ की.
खरंच?
हा खरंच.
ऐ,
आत्या मामा.
काय रे, कुठला आहे तू?
हा, इथलाच आहे गावातला.
कुठला आहे तू? गावातला?
हा.
सुनबाई कुठं आलती तू?
हा का तुझा ब्लाऊजवाला?
नाही नाही, तिकडं जाऊन आले मी.
आणि हा कोण आहे?
हा मित्र आहे माझा.
मित्र तुझा?
हा.
आणि पळून जायच्या काय गोष्टी चालल्या होत्या? हा,
हे बघ, घाबरू नको.
घाबरू नको.
आम्हाला लग्न करायचंय दोघाला.
आणि तू कोण रे? हा,
मीचा बॉयफ्रेंड आहे म्हणजे.
नाही नाही, तू या गावातलाच आहेस का?
हा,
हा, तुला कळत नाही? लाज नाही वाटत तुझं लग्न झालंय? हा, आणि पळून जायच्या गोष्टी करतो?
पण आमचं प्रेम आहे ना एकमेकांवर.
अरे तुला प्रेमात झालं झालं तिकडे, तिनं लग्न करेल, तिचा नवरा कुठे आहे? हा, सास सासरे ते ती सांभाळी ती.
आणि तुझ्या घरचे घेतील का तिला घरात? होय रे, मोठा चाललाय पळून जाऊन लग्न करायला तिच्या बरोबर.
आम्ही सेपरेट राहू, आम्ही बाहेर राहू.
हा हा, म्हणायला सगळं सोपं असतं, कळलं का सुनबाई?
सगळ्या गोष्टी म्हणायला बोलायला सोप्या असतात, पण करायला तितक्याच अवघड असतात.
तरी म्हणलं रुपाली तुला सुनबाई आपल्याला बोटावर खेळू राहिली, किती चाटा मारायची.
तुम्ही थांबा हो. अगं तुझा नवरा इथं नाही. हा, आम्ही कधी तुला सुनासारखं वागवलं का? हा, सगळ्या गोष्टीची मोकळीक दिली, इकडं चालले तिकडे चालले, कधी आम्ही विचारपूस केली नाही, काही नाही. हा, अगदी लेकीसारखं आम्ही तुला वागवलं आणि तू हे असं करायला लागली. हा, उद्या माझ्या लेकाला कळालं तर तो काय म्हणाल?
नाही, असं नाही करत आहे मी काय.
नाही, तू मला सांग, आम्ही कधी चुकीचं वागवलंय का तुला? हा,
नाही, पण माझं खरंच ह्याच्यावर प्रेम आहे सासूबाई.
अगं
मग लग्नाच्या आधी का लग्न झाल्यावर झालं प्रेम?
लग्न झाल्यावर झालं.
आणि हा काय करतो? काय काम करतो तू? काय काम करतो तू?
नोकरी लागणार आहे आता पुढच्या महिन्यात.
अरे देवा, अगं तुझं डोकं ठिकाणार आहे का? अजून त्याला नोकरी नाही. हा, खाणार काय? एवढं चांगलं घर सोडायचं ना असं कुणाच्याही मागं जायचं का? अगं थोडा तरी विचार कर सुन बाई. अगं आपल्या आयुष्याचा, आपल्या भवितव्याचा काहीतरी विचार कर. हा, का तुला आम्ही काही त्रास देतोय घरात? का माझं पोरग तुला काही त्रास देतोय? बिचारा तुमच्या संसारासाठी पैसे कमवण्यासाठी बाहेरगावी राहिलाय ना. हा, मग एवढं तुला कळायला नको? असं कुणाही येणाऱ्या जाणाऱ्या बरोबर प्रेम करायचं का?
नाही नाही सासूबाई, चूक झाली.
अगं थोडा विचार कर, शिकलेली सवरलेली मुलगी तू, आणि माझ्या पोरात काय कमी होती ग? तू ह्याच्यावर प्रेम करायला लागलीस?
आत्या बरोबर आहे तुमचं, चूक झाली माझं, मी असं नव्हतं करायला पाहिजे, माफ करा आत्या मला. मामा मला माफ करा, खरंच मी परत कधीच असं नाही करणार, प्लीज मला माफ करा.
पुन्हा असं नाही वागणार ना?
नाही, खरंच नाही वागणार असं काय मी.
खरं तर आहे ना, माझी चूक आहे, तिला काय नका बोलू. मीच तिला म्हणत होतो भेटायला ये. माफ करा मला.
तू तिला येडत काढायचा, तूच फोन करत होता ना?
नाही तसं आमचं दोघांचं पण प्रेम होतं, पण मी समजून घ्यायला पाहिजे, तिचं लग्न झालेलं आहे, तिला नव्हतं भेटायला पाहिजे.
म्हणजे तू आतापर्यंत किती पुरीचे परपंच उद्ध्वस्त केले रे.
तसं काही नाही केलेलं.
मग
सॉरी.
बरे बाय, मी काय आणतो आता एवढं पुढं काही फोन करायचा नाही. हा, आणि तिच्या नवऱ्याला जर कळालं तर तू काही बरकत होणार नाही, तुला डायरेक्ट उभा पाडेल.
हो, आणि तू पण अजिबात त्याला फोन नाही करायचा, समजली ना?
हे बघा, खरंच माझं चुकलेलं आहे.
नाही करत.
आजपासून मी तिला भेटणार पण नाही आणि फोन पण नाही करणार.
हा, तू आता वाचलाय, आता स्वतः आम्ही पकडले तुला.
हा
हा
जातो.
आत्या मामा, माझं चुकलं, मला माफ करा.
हा, आता काय
हे प्लीज माझ्या नवऱ्याला नका सांगू प्लीज,
नाही नाही, तो चांगला मग आम्हाला चांगलंच, म्हणजे तू चांगली चुकेले आणि वरून म्हणजे आता माफी मागायची तू आमच्याकडं. हा
खरंच माफ करा मला, मी नाही करणार काय,
हे बघ, पुन्हा असं झालं नाही पाहिजे. पुन्हा असं झालं, तू त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहिली तर मीच त्याला सांगणार.
नाही होणार असं. नाही नाही.
रुपाली, हिला आता घराच्या बाहेर निघून जायचं नाही. कोणाचा फोन आला लगेच घ्यायचं तू आक, कोण बोलत आहे सांगा अगोदर.
हा, त्या क्षणाला जर कोणाचा पोराचा कोणाचा माझा पोराचा लगेच मग पोराला बोलून घ्यायचं आपल्या, का तुझी बायको अशी फोन बोलत राहते.
हो. आता तेच करणार, आता तेच करावं लागणार आणि काय करायचं.
हा
नाही, मी नाही करणार असं परत, ही चूक नाही करणार.
हे बघ, या वेळेला आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतोय.
हा मग
हम्म.
हं? पण तू असं कर वागू नको परत.
चालेल.
हा चल
नाही, मी कधीच तुमच्या दोघांचा विश्वास नाही तोडणार ह्याच्या.
मग चला आता घरी व्यवस्थित.
चला घरी.
त्याचा नंबर काढून टाक डायरेक्ट.
हा.
चल.
काढते त्यांचा नंबर.